वैभव मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल मामा आजचा विजय आणि विजय काय तुम्हाला ते कॉमन झालेला आहे विषय,
नाही, कॉमन म्हणजे आपण काय दरवेळेस गुलाल असतो, पण आज त्या नावासाठी पळायचं होतं, त्या नावासाठी आपल्याला एक नंबर पाहिजे होता.
कुठलं नाव?
सोन्या पन्नास पन्नास
बरं, काय कारण?
गुरु आहे ना तो, बाबा बैला सोबत पहिला हिंद केसरी त्याने आम्हाला किताब दिला.
हम्म. हम्म. हेच मैदान का निवडलं?
हेच मै ह्याच ना ह्याच मैदानाचं नाव सोन्या पन्नास पन्नास केसरी हा किताब बकासूरला म्हणजे अजून एक आशीर्वाद देतो सोन्याच्या तर्फे आपल्याला.
हम्म, हम्म.
जेवढे आज गुलाला ते सोन्याचा आशीर्वाद आहे सगळ्यांना.
आज एक वेगळं रूप बघायला भेटलं आणि नेहमी बकासूरचं वेगळं रूप बघायला भेटतं. ओव्हरटेकिंग म्हटलं जातं. आपण गटात, सेमीला, फायनलला बघितलं, तिन्ही फेऱ्याला त्यांनी ओव्हरटेक करून पुढं पळ काढला.
हो नाही, आज बैला बैलाला जेवढा पल्ला असेल तेवढा ना आज पल्ला होता, त्याच्यामुळे बैलांनी करून दाखवलं.
कसं नियोजन लागलं तुम्हाला कार्तिकचं?
मग भावानी केलं संतोष मामाने.
बर, कार्तिक कसा पळाला?
नाही, वासरू पळालं चिटकून, वासरू म्हणजे गती आहे वासराला.
बर, हा एक गोष्ट आवर्जून विचार वाटते मामा की विराट पण आता तुमच्या नियोजनाखाली पळतोय, आतापर्यंत कुठला नंदी पळवला का तुमच्या नियोजनाखाली?
हो नाही, आजपर्यंत कुठलाच नाही.
विराटलाच निवडण्याचं काय कारण?
बैल पळत होता, गती आहे बैलाला.
हम्म
आणि बैल म्हणजे नाही का आमच्या मुळशी तालुक्यात आम्ही असं लय वाटतं की आमच्या गावात आम्हाला एक नंबर व्हावा. त्यांनी लय वेळा आमच्या ते तालुक्यात एक नंबर केलेला आहे, त्यामुळे त्या बैलावर ते आपल्याला पळ आवडतो की जो खाल बसून वरपर्यंत आहे तसा सेम, त्यामुळे बैलाचं आपण नियोजन केलं.
हम्म हम्म बरं, काय हा मामा, पण पहिल्यांदा असं होतंय विराट तुमच्या नियोजनाखाली पाळणार आहे आणि तो गुलालही घेतोय,
नाही. आता त्यांची इच्छा आहे की मालकांची की म्हणजे बैल फक्त नंबरात खेळला पाहिजे. आज ते एवढे दहा बारा दिवस झाले इकडे आहेत, पण त्यांना दोन्ही मैदानात गुलाल भेटलाय.
कसा संपर्क झाला बरं? संपर्क कसा झाला त्यांचा तुमचा?
नाही, मोहिल जण त्यांचं कॉन्टॅक्ट होतं शेटचं आणि त्यांचं बोलणं चालू होतं.
हम्म बर, हा प्रत्येक सर्वसाधारण गाडा मालकाला वाटतं की कुठल्या तरी चांगल्या नियोजनाखाली तो त्यांचा बैल पळायला पाहिजे आणि गुलालात राहायला पाहिजे, काय वाटतं?
हो हो आज म्हणजे आज चौदा देशात त्याला पण ओळखलं गेलं. आज बकासूरचं जाऊन यायचं म्हणलं आमचा घरचा साज, आम्ही सकाळी मुलाखत मी सांगितलं, त्यामुळे थोडासा म्हणजे नाही का एक आशीर्वाद आम्ही बक्याला शंभर टक्के सांगू की त्या बैलावरती थोडा आशीर्वाद, तो बैल आपल्याला गुलाल ठेवायचा, एक नंबर ठेवायचा, आणि त्या मालकांनी आपल्याला भरोसा ठेवलाय ना, आपण त्या भरोसाला हे नाही करायचं.
नक्कीच.
आणि आज पण थोड्या झालं की त्यांना पण माहिती आता आमचं नेमकं खान फुटाफुटी नाही झाली जरा.
बक्याला बक्याला नाव ठेवणाऱ्या लोकांना कुठेतरी बक्याच उत्तर देतोय असं म्हणता येईल.
हा दर दर लहानपणापासून तेच आहे की बैलाला टीका केली की बैल काय त्यांना उत्तर देतो, आपल्याला बोलून दाखवायची काही गरज नाही.
हां नक्कीच.
हो
हा, काय सांगाल आजचा विजय कोणाला समर्पित?
आज सोन्याला गुरुला त्याच्या.
बर, सोन्याविषयी काय सांगाल? सोन्या आणि सुलतान दोघी अपराजित जोडी या मैदानात दिसली, प्रेक्षकांना एक आकर्षणाचं केंद्रबिंदू बनला.
हो आम्ही ती जोडी बघायला त्यांना म्हणलं चला म्हणलं पटक्याने फेरा सुटतोय म्हणलं, ती गाडी बघायला एक आनंद आहे. ती जुना काळात ती काळ गाजवला त्या गाडी.
नक्कीच. तुमचं अभिनंदन मामा, बकासूरचं, मोहिलचं देखील. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कार्तिक, कार्तिकचं नशीब उजळलं.
हो.
अं, तुमचं नाव सांगा प्रथम.
आमचं रणजित पवार.
कुठले प्रॉपर?
विसापूर.
विसापूरचे.
हां.
बरं, कार्तिक कुठला?
विसापूरचाच.
प्रॉपर विसापूरचा. खरेदी तुमची जालन्याची.
जालन्याचे. हां.
बरं, मराठवाड्याच्याच नंदीने आज एक नंबर केला.
हा, बरोबर.
म्हणजे अं, तुमचा जो कार्तिक आहे तो मराठवाड्यातला आहे आणि तुमचा पायऱ्या लागला तो बकासूर सोबत लागला. या बैलगाडा क्षेत्रातला जे देव मानला जाणार ते बकासुर. कसं नियोजन लागलं बरं ते सांगा एकदा.
नियोजनच शक्यतो माहितीच नव्हतं कोणाला, अचानक नियोजन केलं आम्ही.
हम्म. अचानक नियोजन लागलं आणि वासरू चांगलं पळालं.
हां.
कारण की आत्ता वैभव मामाने तेच सांगितलं की त्या वासराने साथ नसती दिली तर आज कुठेतरी नंबर मागं असता, पण अं, बकासुर आणि वासरू देखील चांगलं पळालं, त्याच्यामुळं त्याच्यामुळं कुठंतरी गाडी गोलालात राहिली. कसं पळाला, अं, गाडी कशी पळाली?
गाडी गटाला जशी पळाली त्यानंतरच आम्ही ठरवलेलं की आम्हीच एक नंबर करणार म्हणून.
हम्म. बरं, अं, कुठेतरी अभिमान वाटला का बकासूरच्या गळ्यात गाडी पळाली, अं, बैल पळाला?
हां. देव देवासोबत पण हे आम्हाला भेटलं भाग्य आहे आमचं.
बरं, याच्या अगोदर कुठल्या कुठल्या मैदानात अं, पळाला?
आणि अकरा मैदान राहिलो फायनलला बऱ्याच ठिकाणी.
हम्म. अकरा मैदानात फायनल.
हां. माळशिरसचं हिंद केसरी मैदान झालं, तिथे बी आम्ही पाच नंबर केलं.
कुठले प्रमुख पैरे त्याचे, कोणाकोणाच्या गळ्यात पळाला? द्या. दादा नमस्कार, नाव सांगा प्रथम तुमचं.
नमस्कार. अ, नाव आमचं अजय कदम.
बरं, अं, कुठल्या कुठल्या नंदीच्या गळ्यात अं, राहिला?
मराठीच्या सगळ्या नंदीसोबत पळाला. आता महत्वाचं, आता जो आज जो पळालो सर्वांच्या महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत म्हणजेच बकासुर, म्हणजे देवच, त्याला देव म्हटलं जातं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, शंभर टक्के. हम्म.
देवा देवाबरोबर आपलं पळायला मिळालं आमचं भाग्य.
बरोबर.
आणि याच्या आधी पळालो म्हणजे आपलं शिरसोडीची रायफल, साखरवाडीचा बावऱ्या, पाखरवाडीचा खांड्या, वकील, जुळेवाडीचा राजा, सोन्या अ, धोनी शेनवडीचा, त्याची आम्हाला मोलाची साथ लाभली सुरुवातीला.
हम्म. बर. हम्म.
बजरंग, असे बरेच नंदी होऊन गेले.
म्हणजे चांगल्या टॉपच्या नंदींमध्ये पळाला तो.
हो, सगळ्या टॉपच्या नंदींसोबत पळालो.
मग पायऱ्याला कुठं अडचण?
पर्यायला अडचण काय आपल्या
आता बरेच अं, गाडा मालक म्हणतात की पायऱ्याला अडचण येते, त्याच्यामुळं कुठंतरी.
नाही, अडचण आपल्याला काय नाही. आपल्या नंदी पळतोया, नंदी आपल्याला साथ देतोया.
हम्म. तुम्ही काय करता नेमकं, म्हणजे नियोजन नियोजन काय करता बैलासोबत?
आम्ही होय बैलासोबत काय वासरू आपलंच आहे, त्यामुळं नियोजन काय करायचे, सगळं नियोजन आपणच करतो.
हां. किती जण किती जणांची टीम राहते मैदानात?
टीम भरपूर जणांची, ती पन्नास साठ मुलं कंटिन्यू असतातच.
बर. हम्म. आजचं नियोजनाचा अं, तुम्हाला सगळ्यांना धप्पा बसला म्हणावा लागेल, कारण की नियोजन
धप्पा म्हणजे सस्पेन्स आम्हीच ठेवला होता. नि हा नियोजन चार दिवसापूर्वी झालेलं होतं, पण युट्यूबवर सगळे शोधून शोधून जमले की बकासुर सोबत पायरा म्हणजे देवासोबत पायरा कोण आहे, कोणालाच माहिती पडला नाही.
तुम्ही सस्पेन्स ठेवला. हम्म. हम्म.
शेवटपर्यंत जोपर्यंत गाडी खाली जोपर्यंत पळत नाही तोपर्यंत कोणाला समजलं नाही की बकासुर सोबत म्हणजे देवासोबत पायरा कोणाचा आहे.
बर. हम्म, हम्म.
तो सगळ्यात मोठा सस्पेन्स होता.
बर, आगामी कुठल्या मैदानात आपल्याला पुन्हा कार्तिक पळताना दिसेल?
अं, आता एक पंधरा दिवसानंतर आता येणाऱ्या आगामी मैदानात दिसेल तुम्हाला.
हम्म. किती दिवसानंतर त्याला मैदानात काढता तुम्ही?
पंधरा दिवसानंतर काढतो.
पंधरा दिवसानंतर. काय कारण?
काय आराम मिळतो,
इतका म्हणजे इतका आराम देण्याचं कारण काय?
आराम काय आराम वासराला आता आदत आहे ना वासरू, जरा वय लहान आहे त्याचं, सोळा महिन्याचा आहे, त्यामुळं लय दाट आणून बी काय उपयोग नाही ना.
बरं. खरेदी किती दिवस झाले तुम्हाला करून?
अं, खरेदी चार महिने झाली.
चार महिने झाले. कितीची खरेदी होती?
खरेदी आहे, म- मोठीच खरेदी आहे.
बरं, चांगलीच आहे. नक्कीच आज पैसे भेटले म्हणावं लागेल.
काय आज राहिलंच नाही, सर्व स्वप्न पूर्ण झाली.
बरं, अं, काय त्याला काय खाद्य काय बरं त्याचं गोठ्यावर?
खाद्य काय आपलं रेग्युलर जे असते ते आपलं तीन प्रकारचं खाद्य आहे त्याला.
हं. बरं, दूध वगैरे?
दूध वगैरे सगळं चालू आहे.
दूध वगैरे मराठवाड्यातल्या बऱ्याच बैलांना दूध दिलं जातं, म्हणून मला ते आवर्जून विचारावं वाटलं.
हो, दूध चालू आहे. नाही नाही, दूध त्याला अं, आणि महत्वाचं दूध म्हणजे देशी गायचं दूध आहे, देशी गायचं दूध आहे.
हं. बरं, चालतं शंभर टक्के. आणि तुमचा कार्तिक हा कायम गुलालात राहो या शुभेच्छा. आज देवबकासूरच्या गळ्यात पळून त्यांनी एक वेगळा इतिहास रचला. या अ, मैदानाची उत्सुकता वैभव मामाला होती, त्यांनी बोलून दाखवलं की सोन्या पन्नास पन्नास हे कुठंतरी या मैदानाचं एक नाव लागलं गेलं पाहिजे होतं आणि एक नंबर झाला पाहिजे होता अशी त्यांची इच्छा होती. ती इच्छा देखील पूर्ण झाली आणि आकर्षण होतं सुलतान आणि सोन्या पन्नास, एक अपराजित जोडी अ, महाराष्ट्रात अ, ही सध्या आहे आणि ह्या जोडीचं आकर्षण या मैदानात राहिलं. तर अ, तुम्हाला शुभेच्छा राहतील आणि पुन्हा भविष्यात बकासुर आणि कार्तिक पळताना नक्की दिसावं या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.